अहो, आजच्यापासून मी एक सुद्धा काम करणार नाही.
काय? का?
मी ओनली स्टडी म्हणजे स्टडीच करणार आहे.
अगं तुझ्या स्टडीला लाव कडी, मला पहिल्यांदा जेवायला वाढी. चल, भुका लागल्या तिथं गिळायचंय.
मी आमच्या मम्मी पप्पाच्यात फक्त आणि फक्त अभ्यास केला, स्टडी केली आहे.
ती स्टडी न बिडी तुझी काय असेल ते मला भुका लागल्या त्या. मला काय कळत नाही भुकाच्या पुढे, तुला माहित आहे ना चांगलं. तुला लग्नाच्या आधी कळलं नाही, तुला सांगितलं ना त्या टायमिंगला मी. ती स्टडी न बिडी तिथं माहेरात, तिथं नाही चालणार तसलं काय लाड.
मला का माहिती तुम्ही प्रत्येक गोष्टीवर भांडणं करणार म्हणून?
ह्यात काय भांडणं करायची ती?
उगं तोंडात तोंड लावता, उगं गप बसा तुम्ही.
तोंडाला तोंड नाही ना काय नाही. मला फक्त जेवायला टायमिंगला पाहिजे म्हणजे पाहिजे, तुला माहित आहे ना.
मी फक्त स्टडी स्टडी केला तर स्टडीच करणार.
तुझ्या स्टडीला नव्हता ती तिकडे नेऊन टाकेन मी सगळी पुस्तक बिस्तक.
अजिबात नाही, मी स्टडीच करणार आहे.
बर, तू स्टडीज करते काय?
हा,
कर कर. मग मी पण आता काय करतो, दुसरीच बायको आणतो. मग कसं होईल, चालतंय का मग?
मी चालले माझ्या माहेरला.
आणि जा तू जा. तर बघा मित्रांनो, आज बायकोनं परमिशन दिली दुसरी बायको आणायला. गेली बर का आता. मग काय होतंय काय माहित, थोड्या वेळानं आणखी एका दिवशी येऊ शकती ती. काय म्हणते ती भांडकुदळ्या बायका लगी येते त्या, तशी येईल काय सांगता येत नाही.